डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांच्या नेतृत्वाखाली गेल्या सहा वर्षांच्या अथक पाठपुराव्यानंतर महाराष्ट्र सरकारनं डिजिटल मीडियाला राजमान्यता दिली आहे. शासनाच्या या निर्णयामुळे डिजिटल मीडियाला शासकीय जाहिराती मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असल्यानं डिजिटल इंडियाला खऱ्या अर्थानं ऊर्जा मिळाली आहे, असं प्रतिपादन संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांनी केलं. महाराष्ट्रात डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांची संख्या प्रचंड प्रमाणात असून यामुळं अनेकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. फेसबुक, इन्स्टा या सोशल मीडियासह यूट्यूब चॅनल, वेब पोर्टलच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या डिजिटल मीडियाला राज्य सरकारनं विशेष अधिसूचना काढून राजमान्यता दिली आहे. शासनाच्या या निर्णयाचं डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर शहर आणि जिल्हा शाखेच्या वतीनं ऐतिहासिक दसरा चौकात पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फास्के बोलत होते. प्रारंभी राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यास संघटनेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर संघटनेच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. डिजिटल मीडियाला राजमान्यता मिळवण्याचा लढा यशस्वी केल्याबद्दल राजा माने यांचा तेरा जून रोजी कोल्हापुरात सत्कार सोहळा आयोजित करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. याप्रसंगी राज्य सचिव तेजस राऊत, राज्य कार्यकारी सदस्य रितेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष दीपक मांगले, कोल्हापूर शहराध्यक्ष अझरुद्दीन मुल्ला, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सायली मराठे, महिला आघाडी प्रमुख कोल्हापूर शहर अमृता पवार, प्रशांत चुयेकर, रामनाथ डेंगळे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.